जिल्हा वार्षिक योजनेतून प्रस्तावित कामे विहित कालावधीत पूर्ण करा-पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले. लातूर जिल्हा वार्षिक योजनेतून प्रस्तावित करण्यात आलेली कामं विहित कालावधीत पूर्ण करण्यासाठी सर्व कार्यान्वयीन यंत्रणांनी प्राधान्य द्यावे. तसेच ही कामं दर्जेदार होतील याची दक्षता घ्यावी, अशा सूचना राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित आढावा बैठकीत ते बोलत होते. जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल कुमार मीना, लातूर शहर महानगरपालिका आयुक्त बाबासाहेब मनोहरे, प्रभारी अप्पर जिल्हाधिकारी संगीता टकले, निवासी उपजिल्हाधिकारी केशव नेटके, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी असलम तडवी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता डॉक्टर सलीम शेख, प्रादेशिक परिवहन अधिकारी विजय चव्हाण, जिल्हा नियोजन अधिकारी सोमनाथ रेड्डी, समाज कल्याण सहाय्यक आयुक्त शिवकांत चिकुर्ते यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. जिल्ह्याच्या विकासाला गती देण्यासाठी जिल्हा वार्षिक योजनेतून प्रस्तावित कामं पूर्ण होणं आवश्यक आहे. या कामांसाठी तरतूद करण्यात आलेला निधी समर्पित होणार नाही याची खबरदारी सर्वांनी घ्यावी. तसेच नागरिकांच्या जीवनाशी थेट निगडीत असलेल्या कामांना प्राधान्य देऊन ही कामं दर्जेदार आणि विहित कालावधीत होतील यासाठी नियमितपणे आढावा घेऊन आवश्यक कार्यवाही करावी. महावितरण विद्युत रोहित्र दुरुस्ती, विद्युत वाहिन्यांची दुरुस्ती आदी कामांना गती द्यावी, असे पालकमंत्री नामदार भोसले यावेळी म्हणाले. ऐतिहासिक गंजगोलाई परिसरातील सुशोभीकरण करताना मूळ वास्तूंच्या सौंदर्यात भर पडेल, वाहतूक सुरळीत होईल या दृष्टीनं आराखडा तयार करावा. तसेच लातूरसह जिल्ह्यातील प्रमुख शहरामध्ये गर्दीच्या ठिकाणी स्वच्छतागृह उपलब्ध होण्यासाठी आराखडा तयार करावा. लातूर शहरातील बंद अवस्थेत असलेली स्वच्छतागृह सुरू करण्यासाठी महानगरपालिका प्रशासनानं तातडीनं कारवाई करावी, असं पालकमंत्री नामदार भोसले यांनी सांगितलंय. गेल्या 2 वर्षात जिल्हा वार्षिक योजनेतून प्राप्त निधी विहित कालावधीत खर्च झालाय. या आर्थिक वर्षातही विहित कालावधीत निधी खर्च होण्यासाठी नियोजन करण्यात आल्याचं जिल्हाधिकारी श्रीमती ठाकूर घुगे यांनी सांगितलंय. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम अंतर्गत उद्दिष्टपूर्तींबद्दल जिल्हाधिकाऱ्यांचा सन्मान. राज्य शासनामार्फत प्राप्त उद्दिष्टांपेक्षा अधिक लाभार्थ्यांना मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम योजनेचा लाभ देऊन त्यांचे उद्योजक व्यावसायिक बनण्याचे स्वप्न पूर्ण करण्यास पाठबळ देत लातूर जिल्ह्यानं गतवर्षी प्रथम क्रमांक पटकावला होता. यावर्षी जिल्ह्यानं राज्य शासनाकडून प्राप्त उद्दिष्ट पूर्ण केले असून या कामगिरीबद्दल जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक प्रवीण खडके यांचा पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. तसेच या योजनेच्या लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात मंजुरी पत्राचं वितरण करण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.